ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सद्गुरु प्रार्थना. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू, किती तुजशी न देऊ. हृदयी वससी परिनच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह परनश्वर, मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मजैसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची, तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव, प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ.
कर्पूरारती. कापुराची वात स्वामी ओवाळू तुझला, समर्था ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजी चाळीला. कापुराची वात स्वामी ओवाळू तुझला, समर्था ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजी जाळीला. दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती, या उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशे रूपी, स्वयंप्रकाशे रूपी देखिली मूर्ती. कापुराची वात स्वामी ओवाळू तुझला, समर्था ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजी जाळीला. मी तू पण काजळल्या ज्योती, स्वामी काजळल्या ज्योती. निजानंदे तनु पायी, निजानंदे तनु पायी ओवाळू आरती. कापुराची वात स्वामी ओवाळू तुझला, समर्था ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजी जाळीला. आनंदाचे भावे कापूर आरती केली, कापूर आरती केली. पंचतत्व भाव तनु, पंचतत्व भाव तनु पारी अर्पियली. कापुराची वात स्वामी ओवाळू तुझला, समर्था ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहजी जाळीला. श्री दत्ताची आरती. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी दत्त हा जाना. त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, नये अनुमाना. सुरवर मुनिजन, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री गुरुदेव दत्त. आरती ओवाळीता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, तू एक दत्त. अभाग्यासी कैची न कळेल ही मात. पराही परतली तेथे कैचा हेत, तेथे कैचा हेत. जन्म मरणाचा, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री गुरुदेव दत्त.
आरती ओवाळीता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त येऊन या उभा ठाकला, उभा ठाकला. साष्टांगे नमुनी, साष्टांगे नमुनी प्राणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, आशीर्वाद दिदला. जन्म मरणाचा, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री गुरुदेव दत्त. आरती ओवाळीता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, ऐसे लागले ध्यान. हरपले मन, हरपले मन झाले उन्मन. मी तुपणाची झाली बोळवण, मी तुपणाची झाली बोळवण. एका जनार्दनी, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री गुरुदेव दत्त. आरती ओवाळीता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. महाआरती श्री स्वामी समर्थ. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझे चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता.
देवादिदेव तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जर मुनिजन ध्याती, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अघटित लीला करून जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मजे अनुभवले, मजे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावे आणि त्याचबरोबर आपणास विनंती आहे की या चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.